मिरचू किंवा मिरचीचे खांड कसे करायचे ते पाहूया आता. चला तर लागूया कामाला. नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण मिरचू म्हणतात बरेच जण, पण आमच्या इकडे मिरचीचे खांड म्हणतात. तर ते कसे करायचे, काय करायचे मी तुम्हाला सांगते. अप्रतिम लागतात ते. इथे मी पाव वाटी कराळ घेतलेला आहे, ते आपल्याला तव्यावर आता भाजून घेऊ. हे बघा, याला भाजायला जास्त वेळ लागत नाही, उगं थोडंसं असं नुसतं चटकलं की लगेच काढायचं आपल्याला, कारण जास्त वेळ जर भाजलं तर करपट लागू शकतो चवीला. आता काढून घेऊ. थोडं तडतड भाजलं की काढायचं आहे. इथं मी थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि इथं चमच्याचं प्रमाण म्हणलं कराळाचं तर 5 चमचे आहे. आणि शेंगदाणा मी एका चमच्याचा, समजा तुम्ही 1 चमच्याचा आकार आहे समजा हे कुटाचा, असं मस्त खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे काढून घेऊ, भाजलेत मस्त. आता गॅस बंद करू आणि आता मिक्सरला फिरून घेऊ. बघा आपण मिक्सरला फिरून घेतलं. इथं मी मिरचीचे काप करून घेतले ते आता आपण इथं मी तुमच्या आवडीनुसार तेल घ्या. मी इथं समजा 1 पळी तेल घेतलेलं आहे आणि आपण आता त्यामध्ये मिरचीचे काप टाकणार आहोत आणि चांगले असे परतून घ्यायचे आपल्याला, मस्त असे चांगलं असं खालून वरून असे चांगले भाजले पाहिजेत असं आपल्याला हे करायचे. आणि इथं मी लसूण हा मिक्सरमध्ये नाही काढून इथं कुटून घेणार आहे, तुम्ही पण घ्या. हे बघा मस्त असे आपले खांड हे झालेत मिरचीचे. तर आता आपण त्यामध्ये हे टाकू कराळाचं.
चवीला एकदम भन्नाट लागते बघा. आणि त्यावर आपण लसण टाकू. इथं मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. म्हणजे चांगलं मिक्स करायचे. हे बघा आपलं तयार झालं आहे मिरचीचे खांडं किंवा मिरचू. तर आता मी दाखवते तुम्हाला. हे बघा मिरचू किंवा मिरचीचे खांडं तुम्ही बनवून खा, नक्की तुम्हालाही आवडतील. आणि पोळीसोबत भाकरीसोबत खायची मस्त लागते. कधी भाजीला जर काही नसेल तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही करू शकता. मस्त अप्रतिम भन्नाट आहे बघा, तुम्ही नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका कसं झालं आहे काय झालं तुमचं. तर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि जरूर जरूर मित्र नातेवाईकांना शेअर करा व्हिडिओ जर आवडला तर.